लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विशेष आढावा बैठक घेतली आहे.
सर्व संबंधित तहसील कार्यालयांनी निवडणूक आयोगाकडून प्राप्त झालेली मतदान कार्डे पोस्टाद्वारे अद्यापपर्यंत वाटप झालेली नाही, त्या सर्व तहसीलदारांनी त्वरित मतदान कार्ड वाटप करून अहवाल सादर करावा. एकही मतदार मतदान कार्डपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निहाळी, मंगळवेढा उपविभागीय अधिकारी अमित माळी, तहसीलदार मदन जाधव, सांगोला तहसीलदार संतोष कणसे, निवडणूक नायब तहसीलदार प्रवीण घम व सुरेंद्र परदेशी मठ आदी जण उपस्थित होते. सर्व तहसीलदार यांनी इपिक वितरण त्वरित करावे, सेक्टर ऑफिसची त्वरित नियुक्ती करावी, मास्टर ट्रेनरचे प्रत्येक तालुक्यात 5 नावे कळवावीत, तांत्रिक मनुष्यबळाची उपलब्धता तालुका स्तरावर करून ठेवावी, प्रत्येक मतदार केंद्रावर जाण्यासाठी व परत मशीन घेऊन येण्यासाठी रूट प्लॅन तयार करावा, EVM मशीनसाठी तालुक्याचे ठिकाणी स्ट्रॉंग रूम उपलब्ध करून ठेवाव्यात, अशा विविध सूचनांचा उहापोह या बैठकीत करण्यात आला.